हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि उद्या गणपती बसणार आहे. आम्ही उद्या म्हणजे आमचा घरचा पण गणपती बाप्पा, आमच्या घरचे पण गणपती बाप्पा आणायचे आणायचे <laughs> आणायचे ना <laughs> श्रेयांशी बघते पप्पांकडं. आणि त्यानंतर अकॅडमीचे सुद्धा त्यास म्हणून आम्ही जो घरचा आहे तो खूप लवकर बसवणार आहे, जेणेकरून आम्ही दुपारनंतर फ्री होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या प्रिपरेशनसाठी काहीच ठेवणार नाहीये, सगळं सामान आजच घेऊन येणार आहे मार्केटमध्ये, त्यासाठी चाललोय. आज दहिवडीचं मार्केट खूप छान लागलं असेल, त्याच्यामुळे मग आजच सगळ्या गोष्टी आणणार. त्यानंतर मला थोडीशी जे झेंडूच्या माळा असतात त्या सुद्धा आणायच्या आहेत आणि श्रीला ड्रेस घ्यायचा आहे, कुर्ता म्हणजे होता पण बंगालवरून आणायचं लक्षातच नाही, एवढं सगळं सामान त्यामध्ये नाही आणायचं झालं. आता जाऊ दे, मग आता इथून एक सिम्पलसा म्हणजे जो नॉर्मल कुर्ता वगैरे असतो तर तो घेणार आहोत. त्यासोबत समई वगैरे पण बऱ्याच गोष्टी पाहिजे आहेत. इथं समई एकदम मोठ्या आहेत ना, त्या ऑर्डर प्रमाणे बनवून देत आहेत आणि ऑर्डर आमची तोपर्यंत येत नाहीये, हा विषय झालाय. म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती पहिली ऑर्डर वगैरे देऊन बनवायला लागतं. तर चला जाऊयात. बाय कल श्री. त्यानंतर खूप साऱ्या कमेंट असतात की श्रीला तो ट्रॅव्हलिंग मध्ये त्याचं खायचं वगैरे मॅनेज कसं करते. तर आमची ट्रॅव्हलिंग ही हार्डली दोन तासाची होते, कारण माझ्या इथून मम्मीकडे जायला दोन तास लागतो आणि दहिवडीला जरी बर नाही खाऊ हे खाऊ दहिवडीला जरी आलं तरी मग इथं भरपूर हे आहे, त्यामुळे त्याचं खाण्याचं काय होत नाही. हा जो आहे त्याचा ऍपल ज्यूस आहे तो त्याला आता पाहिजे, तो ज्यूस सोबत आहे, त्यासोबत एक दुधाची त्याची छोटी बॉटल आहे ते सुद्धा असते.
इकडे काही नाही ना.
येते गाडी पण, चला जाईल तो पण, चला. तर एवढ्या दोन गोष्टी असतात. आणि दहिवडीत काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण दहिवडीत काय होतं माहितीये का, भरपूर घरं आहेत, मुलींच्या अकॅडमीवर जरी गेलो तरी तिथं गॅस वगैरे असतो, त्यामुळे इन्स्टंट काहीही होतं. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जर कधी काही प्रॉब्लेम आलाच तर मग मी केळी वगैरे हे करते आणि घेते, म्हणजे देते त्याला. तर असं काहीसं मॅनेज होतं. आणि आमचं जास्त ट्रॅव्हलिंग होत नाही, सगळं जे आहे ते तुम्हाला जरी जास्त दिसलं तरी आमचं दोन तासाचं असतं. बाहेर जर कुठं फिरायला गेलो तर मग प्रॉब्लेम होतो, म्हणजे खाण्याचा वगैरे त्याचा. तर चला आता जाऊया, श्रीला ड्रेस घ्यायचा. कसा बघतोय रागाने, त्याला तो प्यायसाठी नव्हता पाहिजे ऍपल ज्यूस, खेळायसाठी पाहिजे होता बस. चला आता जाऊयात.
सगळं काम आवरल्यानंतर म्हणजे आमचं तलाठीकडं वगैरे काम होतं ते काम आवरल्यानंतर मग म्हटलं थोडंसं गाडीवर मागं काहीतरी करून घेऊयात. खूप दिवस झालं पण मुहूर्त काय भेटत नव्हता आणि आज अचानक भेटला, त्याच्यामुळे ते झालं. श्री स्वामी समर्थ ते लिहायचं होतं, म्हणजेच एंटरप्राइजेसचं नाव.
तर हे येल्लोमध्ये डिसाईड झालं, कारण येल्लो कलर छान दिसतो, म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटतो. येल्लो म्हणजे सॉरी येल्लो कलर म्हटले, ऑरेंज कलर, भगवा कलर. पहिलं त्यांनी येल्लो सिलेक्ट केलं तर त्यामुळे कन्फ्यूज झाले. मग तिथं लिहिलं श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, जे की आपल्या फर्मचं नाव आहे. मग ते लिहिलं आणि त्यानंतर लिहिलं खाली, आता ते तुम्हाला तर दिसेलच, मराठी उद्योजिका. म्हणजे इथं ना थोडंसं चुकीचं झालं, मराठी उद्योजक लिहायचं होतं, ते झालं मराठी उद्योजिका. म्हणजे मीच सांगितलं लिहायला, पण नंतर मला मम्मी वगैरे म्हटली उद्योजिका नाही हवं होतं तिथं, उद्योजक हवं होतं. ठीक आहे, ते नंतर आता घेईन करेक्शन करून. तर अशा प्रकारे आपल्या गाडीच्या मागं काहीतरी आलं, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस मराठी उद्योजिका. मराठी हा शब्द खूप भारी आहे, म्हणजे एक कुठेतरी आपणही काही करू शकतो हे म्हणजे नाही का फील होतं. मराठी केव्हा ते काय झालं माहिती आहे का माझं, जेव्हा आपण बाहेर असतो तेव्हा ते मराठी हे आई बोलल्यावर किंवा फील केल्यावर खूप छान वाटतं. असो, त्यानंतर गाडीवरचा सगळा कारभार आमचा करून, अर्धा चुकीचा अर्धा बरोबर <laughs> करून, त्यानंतर आले डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी. मला डेकोरेशनचं काही जास्त सामान घ्यायचं नव्हतं, कारण तुम्हाला माहिती आहे मी डेकोरेशनचं सामान बऱ्यापैकी घेतलेलं आहे. म्हणजे ज्या डायरेक्ट मी सेटच घेतलेला आहे, त्याच्यामुळं फक्त मला या दोन माळा हव्या होत्या, ज्या की म्हणजे मंडप आहे माझं त्याच्या साईडने लावण्यासाठी. पण इथले रेट्स ना खूप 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 हाय होते. आणि असं पण नाही म्हणायला ना उद्या गणपतीच बसणार होते त्याच्यामुळं आजचे रेट जरा जास्तच हाय असणार, पण त्या मानानंही खूपच जास्त हाय होते. म्हणजे पूर्ण दहिवडीतच रेटला जरा जास्तच हे होतं. त्यानंतर त्या दोन घेतल्या आणि ज्या एकदम सिम्पल असतात, म्हणजे समईच्या वगैरे खाली असं गो गोल करण्यासाठी किंवा त्याची रांगोळी काढण्यासाठी त्याचं एक पॅकेट घेतलं. अशा प्रकारे हे घेत सामान घेतलं. इथून फक्त एवढंच घेतलं. त्यानंतर ज्या मी म्हटलं ना मी लिस्ट करून नेलती, कापूस वस्त्र, त्यासोबत अगरबत्ती, कापूर, हार, ह्या त्या सगळ्या सगळ्या गोष्टी मला घ्यायच्या होत्या. मला उद्यासाठी पेंडिंग काहीच ठेवायचं नव्हतं. मी सगळं अगदी लाल वस्त्रापासून ते कापूस, हार, त्यानंतर जानवं, का कापसाचं वस्त्र, त्यासोबत गजरे, पेढे, मोदक, नारळ, पाविड्याची पानं म्हणजे खायची पानं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी घेऊन गेले.
दूर घालवायला लागतात ना.
तर फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. समई घेतली एक मोठी. मला दोन समई घ्यायच्या होत्या पण ना त्यांच्याकडे अवेलेबल नव्हत्या. ए म्हणजे त्यांचं कसं म्हणणं होतं की त्या मा बनवून घ्याव्या लागतात किंवा ऑर्डर करावी लागते. पण एक सध्यापुरती ठीक आहे, पुढच्या वर्षी तसंच आहे तशी ऑर्डर करेन. गप ना श्री.
श्री अजून आमचा झोपला नाही. आता श्रीला घरी जाऊन झोपवणार व्यवस्थित, <laughs> त्याला झोपवणार आणि डेकोरेशन करून घेणार आहे, कारण उद्या आम्हाला कोणतीच तयारी पेंडिंगला ठेवायची नाहीये.
त्याचा बा झोपेला आलाय. अय श्री.
अजून थोडंसं डेकोरेशनचं सामान घेतलेलं आहे, त्यासोबत प्रसाद, गजरे, हार ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आता फक्त बाप्पांच्या आगमनाची वाट पाहतोय आणि अशा मला मनातून वाईब्स येत आहेत, एवढ्या भारी येत आहेत ना की जो मी दरवर्षी प्लॅन करते ना तो ह्या वर्षी कुठेतरी होईल असं वाटतंय, कारण प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी घडतीये. कारण या गणपती बाप्पाला माझा श्री आहे माझ्यासोबत, है ना. आता मला कसलीच टेन्शन नाही, <laughs> मी टेन्शन फ्री आहे माहिती का. माझं टेन्शन गेलेलं आहे सगळं. पहिलं लय टेन्शन यायचं ह्या बारीकच्या बारीक गोष्टींचं यायचं, त्यामुळे ना असं कुठले असे फंक्शन्स नको वाटायचे. ह्या वेळेस खूप छान करणार आहे मी, सगळ्यांना इन्व्हाइट पण करणार आहे हळदी कुंकवाला आणि खूप छान सेलिब्रेशन पण करणार आहे. तर चला आता घरी जाऊयात आणि पहिलं ह्याला झोपूयात. हा
श्रीला गाडीमध्ये एवढी झोप आलती ना की तुम्हाला मी काय सांगू, पण श्रीनी जसं हे सामान काढलेलं बघितलं तसा श्री झोपलाच नाही. म्हणजे आता पूर्ण डेकोरेशन होईपर्यंत श्री झोपलाच नाही, पण त्याला एवढी झोप आलती की बासच. पण तो नुसतं ओढाओढी, हे कर ते कर हे करा याचंच ते म्हणजे एवढंच त्याचं चालू होतं. हे जे डेकोरेशन आहे ते तुम्ही पाहिलंच असेल, मी एक दोन ब्लॉग पूर्वी दाखवलं असेल. हे जे मी शिरवळमधून आणलं होतं हे डेकोरेशन खरंच खूप सुंदर आहे आणि हे आम्हाला स्वस्त का महाग आता माहीत नाही, पण हे फ-, पूर्ण जे आहे ते लावल्यानंतर समजेनच तुम्हाला. ते अकराशेला भेटलं होतं. म्हणजे हे जे आहे ते आम्ही एकाच वेळेस तिघांनी घेतलं, म्हणजे एक मम्मीने घेतलं, मी घेतलं आणि सोबत अजून एक तिथं कस्टमर्स होतं. ॲट अ टाईम तिघांनी घेतल्यामुळे मग त्यांनी रेट कमी केला. आमच्या तिघांचंही सेमच होतं. तर फायनली हे जोडून झालेलं आहे आणि हे असं दिसते, खूप सुंदर वाटत होतं, म्हणजे स्वीट आणि सिम्पल. त्यानंतर जे मे मेन दुसरं डेकोरेशन होतं ते काढायला सुरुवात केली. आता हे कसं जॉईन करायचं, कसं काय करायचं याचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी त्यांच्याकडून आणला होता, कारण म्हटलं नंतर परत नाही समजलं, कारण जेव्हा ते मला सांगत होते तेव्हा पण मी व्हिडिओ काढलाच होता, पण मला काही एवढं यामधलं समजत नाही आणि माझ्या ते लक्षात पण नाही राहिलं. मग मी व्हिडिओ मागून घेतला होता की ते कसं जॉईन करायचं कसं नाही, पण ह्यांना ते बरोबर समजलं आणि ह्यांनी एकदम परफेक्टली ते जॉईन पण केलं. भारी जो लास्टचा सेटअप आहे ना तो खरंच खूप सुंदर झालता, म्हणजे एकदम छान वाटतंय. गौरी आता गौरी बसल्यानंतर तर खूप सुंदर दिसेल. खालच्या पाईप्स, त्यानंतर सगळ्या वरच्या ह्या दोन पाईप्स सगळं जॉईन केलं आणि त्यानंतर मग वर जे फ्लॉवर्सचं डेकोरेशन होतं ते लावलं. आणि जे हे मागं आहे ते आता हे मला तीन हजाराला भेटलं पूर्ण आणि जे मागचं आहे ते अकराशेला भेटलं. मी दोन्हीही शिरवळमध्येच घेतलेले आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ते लास्ट ब्लॉगमध्ये पण पाहिलंच असेल.
तर सगळं पटपट जॉईन केलं. खालचे पडदे, मागचे पडदे, जे की आता असं दिसतंय, म्हणजे खरंच खूप सुंदर दिसत होतं हे डेकोरेशन. यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत ना, त्यामुळे ते खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होतं. आणि मी म्हटलेलं मला जशा गौरी हव्यात तशा भेटल्या नाहीत. त्याला खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स आल्या की इथं भेटेल तिथं भेटेल, आमच्याकडं आहेत हे ते. Thank you so much. पण मी आता घेतलेल्या आहेत आणि मला त्या दहिवडीतच मिळाल्या. म्हणजे मी एवढे सिटी फिरली, सिटीत नाही भेटलं, पण आम्हाला आमच्या गावच्या ठिकाणीच भेटल्या. म्हणजे त्या मी अजून आणलेल्या नाही आहेत, मी सोमवारी वगैरे आणेन. त्यानंतर मग ह्या ज्या त्याच्या डेकोरेशनच्या सोबतच छोट्या छोट्या घंटी वगैरे आल्या होत्या, मग त्यासुद्धा बांधून घेतल्या. एक तशीच होती, फक्त बाकीच्या ज्या चार आहेत त्या जॉईन करायच्या होत्या. मग काय घेतल्या जॉईन करून आणि खरंच खूप सुंदर डेकोरेशन झालं होतं. हे दोन सेटअप झाल्यानंतर मग जो आमचा <clears throat> मोठा मांडव होता तो हा माझ्या लग्नाला पहिल्या व <coughs> पहिलं वर्ष झालं होतं ना तेव्हाच घेतलेला. मग तो जॉईन करायचा ठरला. माझी इच्छा होती जास्त गजबज नको करायला, पण ह्यांचं होतं आपण लावून तर बघूयात, लावल्यावर तर समजेन कसं दिसतंय कसं नाही. ह्या गोष्टीवर आमचं थोडेसे वाद पण झाले, लावायचं नाही लावायचं. ते म्हणले बघायला काय हरकत आहे, बघायला काय हरकत आहे. आणि ह्यांनी चुकीचं लावलेलं. परत मी म्हणलं आतमधून नाही बाहेरून टाका. आणि त्यानंतर मग ते एकदम व्यवस्थित बसलं. मग त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या साईड्स आहेत त्या पॅक करून घेतल्या, जेणेकरून ते असं हवानी वगैरे कुठेही लूज व्हायला नको. तर हे पूर्णपणे असं पॅक झालेलं आहे. त्यानंतर <clears throat> table ठेवला, म्हणजे टेबलावरच ठेवायचं ठरलं. तसं श्री नाही जात आता, गणपती बाप्पा बसले दोन म्हणजे एक एक दिवस तर झालेलाच आहे. श्री नाही जात तिकडं. श्रीला आमच्या फक्त झाडूच खेळायला मजा वाटते, बाकी इकडं तो अजिबात जात नाही, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. म्हणजे मला पहिलं टेन्शन वाटायचं श्री काय करतोय काय नाही, पण तसं काहीही नाही आहे. त्यानंतर हा जो पडदा आहे तो मी मेशोवरून श्रीच्या अन्नप्राशनला मागवला होता. खूप सुंदर वाटत होता, केळीच्या पानांचा पडदा, तो ॲड केला. आणि त्यानंतर जे मोठं डेकोरेशनचं सेटअप होतं ते लावलं. आणि हे बघा <clears throat> पूर्ण डेकोरेशनचा सेटअप हा असा लावला, खरंच खूप छान वाटत होता. तुम्ही पण बघू शकता. मी कितीतरी वेळा सांगितलं असेल, माझं मोस्ट फेवरेट फेस्टिवल आहे गौरी गणपती. मी त्याची खूप आतुरतेने वाट बघते आणि मी त्याच्यासाठी एक्सायटेड पण असते. आणि त्याच डेकोरेशनच्या सोबत हे दोन फ्लॉवर पॉटसुद्धा आले होते, ते की इलेक्ट्रिक सप्लायच्या थ्रू गोल गोल फिरतात. पण आता आमचं मंदिर त्याला थटत असल्यामुळे ना ते फिरत नव्हते, पण तरी पण बघू शकता तुम्ही की ते फिरवले मी खूप मेहनत करून, पण नंतर ते काढायलाच लागणार आहे, कारण गौरी आम्ही टेबलावर पुढं मोकळी जागा ठेवलेली आहे, तिथं आम्हाला गौराई म्हणजे बसवायच्या आहेत. मग म्हटलं आता नको फिरवायला, एवढी त्याला मेहनत नको करायला, कारण त्याला जे आहे ते आतलं डेकोरेशन थटत होतं. त्यानंतर सगळं डेकोरेशन बघू शकता किती रंगीबिरंगी झाले. सगळं डेकोरेशन वगैरे झाल्यानंतर मग म्हटलं हे जे वरचं आहे ते जरा जास्तच मोकळं मोकळं वाटत होतं, मग तिथं फ्लॉवर्स वगैरे लावून घेऊयात. आणि ज्या मी दोन फ्लॉवर झेंडूच्या माळांच्या फु हे आणलेले माळा फुलांच्या, तर त्या अशा दोन साईडला लावल्या आणि मी त्याच्यासाठीच आणलेल्या. एक तर त्या टेबल्सला लावायच्या किंवा जे मांडव आहे आपलं त्याला लावायचं, म्हणजे हे माझं ऑलरेडी ठरलंच होतं. त्यानंतर दोन एक्स्ट्राच्या होत्या ज्या की मागच्या वर्षीच्याच होत्या, मग त्या लावून घेतल्या.
आमचा खूप वेळ गेला, खूप म्हणजे ना जास्त वेळ गेला. आम्ही किती सहा सात सहा वाजता सुरू केलं असेल, एक दहा साडेदहापर्यंत आवरलं, म्हणजे सगळं लाईटिंग वगैरे हे करून. त्यामध्ये मध्येच हे बाहेर गेले, त्याच्यामुळं एकटीला पण नाही. आणि श्री त्रास देत होता. श्री म्हणजे त्याला हे वडू झालतं का ते वडू झालतं. त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर म्हटलं लाईटिंगची जास्त गजबज गजबज नको करायला, एक साईडला लावूयात आणि दुसऱ्या साईडला लावूयात, कारण ह्या डेकोरेशनसोबत ऑलरेडी त्याची स्वतःची एक लाईट आलेली आहे, जी की वर तुम्ही बघू शकता वर फोकस झालेली आहे. त्यामुळे म्हटलं नको या जास्त लाईट करायला. आणि जेव्हा बाप्पा बसतील तेव्हा एक जो हायलायटर आहे आपल्याकडं लाईटचा तो लावूयात, म्हणजे बाकी जास्त लाईटिंग पण होणार नाही, जास्त काही गजबज पण होणार नाही आणि ते दिसायला एकदम छान वाटेल. अशा प्रकारे आम्ही जागून जास्त वेळ नाही, पण जसं मनासारखं हवं होतं तसं डेकोरेशन केलं. आता उद्याच्या येणाऱ्या ब्लॉग्समध्ये गणपती बाप्पाचं आगमन होईल आणि म्हणजे छान ब्लॉग्स येतील. ज्या गोष्टींची आम्ही वाट पाहिली ते आता थोड्याच क्षणाच्या अंतरावर आहे, थोड्या तासांच्या अंतरावर आहे. तर फायनल डेकोरेशन असं झालं. ही मी आणलेली समई होती, मी म्हटलं ना मी एक समई आणली होती, तर ती हे असं फायनल आमचं डेकोरेशन झालं. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि आता गौरी गणपतीचे ब्लॉग्स पाहायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. मला हे डेकोरेशन माझं मला स्वतःला खूप आवडलं. तर बाय बाय, टेक केअर. आणि आजचा मिनी ब्लॉग पण अपलोड झालेला आहे, तो सुद्धा पहा आणि आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा.